नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण कलम 371, ज्या की स्पेशल राज्यांसाठी काही स्पेशल तरतुदी केलेल्या आहेत. 371 ए, बी, 371 ए ते 371 जेपर्यंत या तरतुदी आहेत. त्यामध्ये राज्यपालांना काही विशेष अधिकार दिलेले आहेत. तर ते त्याच्या कोणत्या राज्याची कोणती कलम आहे हे खूप वेळेस आयोगाने विचारलेले आहे आणि हा खूप वेळेस आपल्याला कन्फ्यूज होतो. तर तेच कसं लक्षात ठेवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र समोर जायच्या अगोदर जर तुम्ही ह्या MPSC बाबा ट्रिक्स या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या, कारण याच्या सर्व PDF photos तिथे अपलोड केले जातात. आता आपण सुरू करू. बघा, राष्ट्रपतींच्या निर्देशानुसार राज्यपालांच्या काही विशेष जबाबदाऱ्या. बघा, याबद्दल त्यांना जरी मंत्रिमंडळाचा सल्ला घ्यावा लागला तरीसुद्धा अंतिमतः ते स्वेच्छेने निर्णय घेऊ शकतात. बघा, म्हणजे ह्या खाली ज्या तरतुदी पाहणार आता आपण, यामध्ये जरी राज्यपालाला मंत्रिमंडळाचा सल्ला घ्यावा लागला तरी ते स्वेच्छेने अंतिमतः निर्णय घेऊ शकतात. चला आता आपण कलम पाहू. बघा, कलम 371, 371मध्ये काय सांगितलेलं आहे की महाराष्ट्र आणि गुजरातबद्दल 371 कलम आहे. यानुसार महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाड्यासाठी स्वतंत्र वैधानिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा अधिकार राज्यपालांना आहे. त्यानंतर गुजरातच्या राज्यपालाला सौराष्ट्र आणि कच्छसाठी स्वतंत्र विकास मंडळ स्थापन करण्याचा अधिकार आहे. त्यानंतर 371 ए, यामध्ये 371 एमध्ये नागालँडसाठी नागा हिल आणि टुएनसांग प्रदेशातील कायदा व सुव्यवस्थेसाठी तरतुदी करण्याचा नागालँडच्या राज्यपालाला अधिकार आहे. तर आता हे समोरचं हे काही विचारत नाही आयोग, कधीतरी विचारलं तर सर्वात महत्त्वाचं हे कलम 371 ए आणि अशा इकडं म्हणजे जोड्या लावायला जास्त वेळेस विचारलं जातं. 371 ए इकडं मग जोड्या लावायला विचारलं जातं, आसाम, नागालँड वगैरे कोणतं ते आपल्याला जोड्या लावता आल्या पाहिजे. आता तेच कसं लक्षात ठेवायचं ते आपण पाहणार आहोत. बघा, आता 371 ए एक आहे नागालँड, तर आपण काय म्हणायचं, ए फॉर अनाकोंडा नाग म्हणू आपण. काय म्हणायचं, ए फॉर अनाकोंडा नाग, असं लक्षात ठेवा. त्यानंतर 371 बी, बी आहे आसाम, आसामसाठी आहे आदिवासी क्षेत्राच्या प्रशासनासाठी तिथे राज्यपालांना काही अधिकार आहेत. बी आसामसाठी, तर हे लक्षात कसं ठेवायचं, बी फॉर बोरफुकन प्रदेश म्हणा, कारण आसामचे जे लचित बोरफुकन आहेत ते आसामचे शिवाजी म्हणून ओळखले जातात. लचित बोरफुकन जे आहे ते आसामचे शिवाजी म्हणून ओळखले जातात, तर असं लक्षात ठेवा.
किंवा बोडोलँड प्रदेश असं पण लक्षात ठेवा, कारण बोडोलँड प्रदेशसुद्धा आसामचाच भाग आहे. मग बी फॉर आसाम म्हणजेच बोडोलँड प्रदेश लक्षात ठेवा किंवा बोरफुकन, काय बी तुमच्या जे लक्षात राहील ते लक्षात ठेवा, फक्त बी फॉर आसाम आन्सर आलं पाहिजे. आता सी बघा, 371 सी काय आहे? मणिपूरसाठी तरतूद आहे, डोंगराळ प्रदेशाचे प्रशासन. आता बघा, सी फॉर कॅट, सीला काय म्हणू आपण? कॅट. कॅट म्हणजेच काय? कॅटलाच आपण काय म्हणतो? कॅट म्हणजेच मनी, मनीमाऊ असं लक्षात ठेवा. मणिपूर कॅट म्हणजेच मनीमाऊ असं लक्षात ठेवा. बघा, अशाच ट्रिक्सची सर्व पॉलिटीच्या अशाच ट्रिकची एक PDF बनवलेली आहे सर्व कलमांची, म्हणजे ज्यामध्ये कलम 1 ते कलम 360पर्यंत सर्व कलम अशाच ट्रिक्स, प्रत्येक कलमाची ट्रिक्स बनवलेली आहे, जी PDFमध्ये अशी एक जवळपास 60 पानांची ती PDF आहे. ती PDF जर तुम्हाला पेड PDF हवी असेल तर तुम्ही मला 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. चला पुढचे बघू कलम. आता 371 DE, D आणि E हे आंध्र प्रदेशसाठी बघा, मात्र येथील राज्यपालांना स्वच्छ अधिकार नाहीत. आता हे लक्षात ठेवा, DE Andhra प्रदेशसाठी आहे, मात्र येथील राज्यपालांना स्वच्छ अधिकार नाहीत. त्यानंतर 371 F, F आहे सिक्कीम, F काय आहे? सिक्कीम. यामध्ये सिक्कीमसाठी शांतता आणि जनतेला 5 रुपयाचा सोन्याचा शिक्का देऊन आर्थिक विकास करणे. बघा, तेथील जनतेला 5 रुपयाचा आता ही ट्रिक आहे बरं का, नाही तर म्हणताना हे काय लावले 5 रुपये सोन्याचा शिक्का देऊन, ही ट्रिक आहे. आता लक्षात कसं ठेवायचं बघा, F फॉर 5 रुपयाचा सोन्याचा शिक्का असं म्हणा. सिक्का म्हणजे सिक्कीम, सिक्का म्हणजे सिक्कीम असं लक्षात ठेवा. किती? 5 रुपयाचा सोन्याचा शिक्का, F for 5 रुपयाचा सोन्याचा शिक्का असं लक्षात ठेवा. त्यानंतर 371 जी, जी आहे मिझोराम. आता मिझोरामला आपण गंगाराम म्हणू, काय म्हणू? मिझोरामला गंगाराम म्हणू, कारण जी फॉर गंगा म्हणजे गंगाराम मिझोराम, गंगाराम मिझोराम, दोन्हीमध्ये राम राम हा शब्द कॉमन आहे. ओके, असं लक्षात ठेवा. त्यानंतर एच, एच आहे अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेशला हिमाचल प्रदेश म्हणा किंवा दुसऱ्या प्रकारे कसंही लक्षात ठेवा तुम्ही, अरुणाचल प्रदेशला हिमाचल प्रदेश म्हणा किंवा हिलवाला प्रदेश असं म्हणा काही बी, कारण एकदम हिलवर आहे ना अरुणाचल प्रदेश. एच फॉर हिलवाला प्रदेश, हिलवाला प्रदेश असं लक्षात ठेवा, हिलवाला प्रदेश. त्यानंतर आय आहे गोवा.
आय आहे गोवा. येथेही राज्यपालाला स्वच्छाधीन अधिकार नाहीत. आता हे जे वर पाहिले आपण त्यामध्ये कुठे कुठे राज्यपालाला स्वच्छाधीन अधिकार नाही ते शेवटी आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण हे कलम, शेवटचं कलम पाहू. 371 जे. काय? 371 जे. यामध्ये कर्नाटकसाठी, हैदराबाद कर्नाटकसाठी स्वतंत्र विकास मंडळ स्थापन करण्याची तरतूद राज्यपालांना दिलेली आहे कलम 371 जेनुसार. आता खाली बघा, खाली काय आहे? हे ठीक आहे की अंगोमी, बघा अंगोमी, हे बघा, अंगोमी राज्यातील राज्यपालांना वरील स्वच्छाधीन अधिकार नाहीत. बघा अंगोमी म्हणजे आ म्हणजे आंध्र प्रदेश, गो म्हणजे गोवा आणि मी म्हणजे मिझोराम. हे जे तीन राज्य आहेत या तीन राज्यासाठी स्पेशल तरतूद तर आहेच घटनेमध्ये हे कलम, मात्र तेथील राज्यपालांना स्वच्छाधीन अधिकार नाही. तिथे जर काही करायचं असेल तर त्या त्या राज्यातील, ह्या तीन राज्यातील राज्यपालांना स्वच्छाधीन अधिकार नाही. तिथल्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार जे काय करायचं ते करावे लागते. ते फक्त या तीन राज्यामध्ये स्वच्छाधीन अधिकार नाही, बाकी सर्व ठिकाणच्या राज्यपालांना स्वच्छाधीन अधिकार आहे. तर असे होते हे कलम. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. तसेच या सर्व कलमांच्या, पॉलिटीच्या सर्व कलमांच्या पेड PDF हवी असेल तर तुम्ही 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.